और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कानसई परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी वर्षा सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या सहलीचं यंदाचं 14वं वर्ष होतं. 2012मध्ये कानसईतील काही ज्येष्ठ नागरिकांच्या संकल्पनेतून ही सहल सुरू करण्यात आली होती. तेव्हापासून कुणाल भोईर आणि अपर्णा भोईर यांच्या पुढाकाराने तसंच भाईमामा इंगळे यांच्या नियोजनाखाली ही सहल अखंडितपणे सुरू आहे. यंदा मैत्री दिनाच्या दिवशी ही सहल पार पडली. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरचं स्वामी समर्थ गुरुपीठ, कावनाईचं कपिलधारा शिवमंदिर, घोटी इथलं सर्वतीर्थ आणि टाकेद इथल्या जटायू मंदिरात ही सहल नेण्यात आली. या सहलीत कानसई परिसरातील सुमारे 200 ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. या सर्वांना लक्झरी बसने अतिशय काळजी घेत सहलीला नेण्यात आलं. या सहलीच्या उत्तम नियोजनाबद्दल ज्येष्ठ नागरिकांनी कुणाल भोईर आणि अपर्णा भोईर यांचे आभार मानले.
दरवर्षी आम्हाला कुणाल आणि अपर्णा 10-12 वर्षापासून आम्हाला पिकनिकला घेऊन जातात. छान काळजी घेतात आमची सर्वांची, ज्येष्ठ नागरिकांची, आणि एकदम म्हणजे एकदम छान ठिकाणी, नवीन नवीन ठिकाणी आम्हाला फिरायला घेऊन जातात. त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो.
खूप छान वाटतंय की दरवर्षीच आमचे कुणाल दादा आणि अपर्णाताई ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी पिकनिकचं आयोजन करतात. ते असं नाही की यावेळेला निवडणूक आलंय आणि म्हणून ते हे कार्यक्रम करतायत, असातला तो भाग नाही आहे. पण निवडणुका काय येतील आणि जातील, पण हे कार्यक्रम ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी दरवर्षी सहलीचं आयोजन केलं जातं आणि त्याचबरोबर अनेक आपल्या भागातील उपक्रम राबवले जातात, राष्ट्रीय सण साजरे केले जातात. आणखी त्याबरोबर मुलांच्या स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम अशा अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जातात, राबवले जातात. कानसई मधील सर्व जनता आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांना आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद आहे.
कुणाल दादा आणि अपर्णाताई हे आम्हाला दरवर्षी वर्षा सहलसाठी घेऊन जात असतात आणि फक्त वर्षा सहलच नाही तर वर्षभरामध्ये अनेक उपक्रम ते करत असतात. अगदी बालगोपालांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांसाठी, म्हणजे ते 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो किंवा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असो, अपर्णाताई सगळे कार्यक्रम खूप छान पद्धतीने करतात. त्यांचे खूप खूप आभार आणि असेच कार्यक्रम ते यापुढेही करत राहो, त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.